श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. स्वामी भक्ती यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. स्वामींच्या सेवेत आनंदी आहात, सुखात आहात, असेच राहा आणि स्वामी तुमच्या सर्व सदिच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि स्वामींचा आशीर्वाद घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्र संपली आहे, आता सगळ्यांना वेध लागले आहे ते कोजागिरी पौर्णिमेचे. कोजागिरी पौर्णिमा 6 ऑक्टोबर 2025 रोजी आहे. शरद पौर्णिमेची रात्र, चंद्राची रात्र सर्वांना आनंद देते. अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा. अशा या रात्री शरदाच्या चांदण्यात जे लोक आनंदात रमत खेळत जागरण करतात त्यांच्यावर देव प्रसन्न होतात असा समज आहे. हा उत्सव अश्विन शुद्ध पौर्णिमा या दिवशी रात्री ठीक 12 ते 12:39 या 39 मिनिटातच करायचा असतो. असं म्हणतात भगवान इंद्र, लक्ष्मी, चंद्र, कुबेर यांची वर्षातून सेवा करण्याची हीच एकमेव वेळ असते. शक्यतो हा उत्सव प्रत्येक सेवेकरांनी आपल्या घरीच करावा. उपरोक्त वरील देवता या दिवशी पृथ्वी तलावर आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. त्यांना अमृताचा म्हणजेच दुधाचा नैवेद्य करायचा असतो. आता पूजाविधी मांडणी काय आहे ते आपण बघूयात. मांडणी करताना एका पाट्यावर किंवा चौरंगावर लक्ष्मीचे प्रतीक म्हणून विड्याच्या जोडपानावर श्री गुरुपीठातून घेतलेले सिद्ध श्री यंत्र ठेवावे. हे जर यंत्र तुमच्याकडे नसेल तर सुपारी ठेवली तरी चालते. दुसऱ्या जोडपानावर कुबेराचे प्रतीक म्हणून श्री गुरुपीठातून घेतलेले सिद्ध लक्ष्मी कुबेर यंत्र ठेवावे. हे यंत्र उपलब्ध नसल्यास सुपारी ठेवली तरी चालेल. तांदळाच्या राशीवर पाण्याने भरलेला कलश, तांब्याचा तांब्या किंवा गडवा, त्यात आंब्याचा डगळा इंद्राचे प्रतीक म्हणून ठेवायचा आहे. चंद्राचे प्रतीक म्हणून चंदनाचा भरीव गोल बनवायचा आहे. अशी मांडणी रात्री 12 वाजेपर्यंत करून ठेवायची आहे. रात्री ठीक 12 ते 12:30 या 30 मिनिटात दुधाचे भांडे चंद्रकिरणात ठेवायचे आहे, जेणेकरून चंद्रदेवता शलाका रूपात अमृताचा प्रसाद देतात. 12 वाजून 30 मिनिटांनी पूजेच्या पाटासमोर पाण्याचे भरीव चौकोनी मंडल करून त्यावर दुधाचे भांडे ठेवून चारही देवांची हळदी कुंकू, पांढरी फुले, अक्षता, अष्टगंध वाहून पूजा करायची आहे. दुपारीच तुळशीपत्र तोडून ठेवायची आहे. नैवेद्यात एक तुळशीपत्र टाकायचे आहे आणि नैवेद्य दाखवायचे आहे आणि प्रार्थना म्हणायची आहे. प्रार्थना: ऋणरोगादी दारिद्र्यम अपमृत्युभय शोक मनस्तापनाशयंतु मम सर्वदा. दुधाचा नैवेद्य फक्त घरातील व्यक्तींनीच घ्यायचा आहे. जर पूजनासाठी सुपारीचा वापर केला असेल तर त्याच सुपाऱ्या जपून दरवर्षी पूजायच्या आहेत.
व दर कोजागिरीस व लक्ष्मी पूजनाच्या दिवशी त्यांची पूजा करायची आहे. 12 ते 12:30 या काळात लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायची आहे. लक्ष्मी प्राप्तीची सेवा काय काय करायची आहे तर श्री स्वामी समर्थ मंत्राचा 11 माळा जप करायचा आहे. श्री लक्ष्मी गायत्री मंत्र 1 माळ, श्री विष्णू गायत्री मंत्र 1 माळ, श्री कुबेर मंत्र 1 माळ, 16 वेळा श्री सुक्त, व्यंकटेश स्तोत्र 1 वेळा, गीतेचा 15वा अध्याय वाचायचा आहे. ही अतिशय महत्त्वाची लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. लक्ष्मी म्हणजे श्री शोभा लक्ष्मी अनेक प्रकारची आहे. वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, लक्ष्मी, भावलक्ष्मी वगैरे सर्वच प्रकारची लक्ष्मी जागृत माणसाला मिळते. आळशी, प्रमादी किंवा झोपाळू माणूस प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीलाही ओळखू शकत नाही. देवी महालक्ष्मी ही परमदयाळू आहे, कृपाळू आहे, ती हित करणारी आहे. पण या देवीची मोठी बहीण मात्र संकटे आणते, त्रास देते, कटकटी निर्माण करते अशी कल्पना आहे. मोठ्या बहिणीस अक्काबाई म्हणतात. तिची अवकृपा झाली की लोक म्हणतात अक्काबाईचा फेरा आला. ही अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक झोपलेल्या आळशी लोकांवर रागवते, पण जे जागरण करतात, वरील सेवा करतात त्यांना सुख समाधान संपत्ती लाभते. कोण जागतो आहे? को जागर्ती यावरून पौर्णिमेला कोजागिरी असं नाव पडलं आहे. याच पौर्णिमेच्या रात्री राजा इंद्रही पृथ्वीवर फिरत असतो आणि पूजा कोण कोण करत आहे किंवा कोण करत नाही हे पाहत असतो. वारंवार तो को जागरता असे विचारतो. यावरूनच हे नाव रूढ झालेले आहे. अशा प्रकारे आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीची अति उच्च कोटीची सेवा करायची आहे आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घ्यायची आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या तयारीला सुरुवात करा. श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली चरणार्पणमस्तू. धन्यवाद.